आणि पुढे सांगतात की याच वंशामध्ये प्रभू रामचंद्राचा जन्म होतो. आणि म्हणजे भगीरथाच्या पोटी श्रुत, त्याच्या पोटी नभाग, मग सिंधुद्वीप, आयुतायु, श्रुतपर्ण, सर्व कामा, सुदास, सौदास, अश्मक, मुलक, मुलक दुसरा नाव नारी कवच आहे. त्याच्या पोटी दशरथ, दशरथाच्या पोटी एडवीड, त्याच्या पोटी विश्वसह, पुढे खटवांग, दीर्घबाहू, रघु, अज आणि अजाच्या पोटी दशरथ आणि दशरथाच्या पोटी रामचंद्र प्रभू. राम लखन भरत शत्रुघ्न. भगवान देता है तो छप्पर फाड के देता है, असं काम झालं. सांगितलंय प्रभू मला रामचंद्राचं हे तुम्ही नाव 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 सांगितले, यांची कथा सांगाल तर थोडस उद्धार नाही होणार का? सांगितलं उद्धार काय, अरे यांची कथा एवढी पावन आहे, पवित्र आहे की चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एक एकम अक्षरम पुंसा महापातक नाशनम. उद्धारच काय, आपला पापाचा नाश करणारा एकेका अक्षरामध्ये सामर्थ्य आहे. मग म्हटले सांगा याचं महात्म्य सांगा. आता मग काय सांगायला सुरुवात केली. दशरथ झाकीला किती वेळ आहे? 11:15 वाजले ना, का माझी घडी बंद पडली, 11:30 वाजून राहिले. झाकीला किती वेळ आहे आम्हाला सूचना करा, म्हणजे तसं आम्ही गेर टाकतो पहिला दुसरा दिवस, नाहीतर मग डायरेक्ट झाकीच घेऊन येतात प्रफुल्ल महाराज. हा बरं. आता मात्र कौशल्या, सुमित्रा, कैकेयी ह्या तीन मुख्य राण्या होत्या, पण तीनच नाही, दशरथाला अनेक राण्या होत्या, त्यामधल्या मुख्य तीन. आणि अशा प्रकारे आता यांना मुलबाळ नाही, त्या ठिकाणी त्यांचे कुलगुरू वशिष्ठजी त्यांना धीर देतात. धरीव धीर हुई सुतचारी, त्रिभुवन विदही भगत भय हारी. धीर धरा, धीर धरा. ते म्हटले धीर कुठपर्यंत धरायचा? मग आता काय, यांनी पुत्र कामेष्टी यज्ञ करवला. त्या ठिकाणून एक प्रसाद निघाला. प्रसाद पाहता बरोबर यांना वाटले उजडले भाग्य, आता अवघी चिंता वरली, आता मला मुलगा होणार. दशरथाला तो प्रसाद वशिष्ठांनी दिला, तीनही पत्न्यामध्ये वाटून घे. सुमित्रेला दिला, त्या ठिकाणी कौशल्याला दिला आणि आता कैकेयीला देणार. कैकेयी म्हटले मी एवढी रूपवान, एवढी गुणवान, मला सर्वात शेवट, मला तर अगोदर द्यायचा होता प्रसाद. ही रागा भरली, तिच्या रागा भरण्यामध्ये एक घार आली, तिच्या जवळचा खिराचा प्रसाद नेला, तो अंजनीच्या पात्रामध्ये टाकला. आणि मग तिकडे काय, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. बोले हनुमान भगवान की.
हनुमंत महाराज तिकडे येतात. इकडे सुमित्रा माता आपला प्रसाद कैकेयीच्या हातात टाकते. सुमित्राला काहीच राहत नाही, दोघींनाही दया येते, आपापल्या प्रसादातून थोडा थोडा प्रसाद हिला देतात. म्हणजे कैकेयी देते आणि कौशल्या पण देते. सुमित्राकडे दोन प्रसाद होतात, त्यांच्याकडे एक एक. मग आता कैकेयी सुद्धा, कौशल्या सुद्धा आणि सुमित्रा सुद्धा त्या ठिकाणी आई बनण्याच्या मार्गावरती राहतात. आता मात्र तो दिवस उजाडते, सगळ्यांची प्रतीक्षा संपते आणि कौशल्याच्या ठिकाणी चैत्र शुद्ध नवमी वार सोमवार रामचंद्र प्रभूचा जन्म होतो. कैकेयीच्या ठिकाणी चैत्र शुद्ध दशमी वार मंगळवार भरतजीचा आगमन होतो आणि सुमित्रेच्या ठिकाणी त्या ठिकाणी चैत्र शुद्ध एकादशी वार बुधवार लक्ष्मण आणि शत्रुघ्नाचा अवतार होतो. प्रगटे हे चारो भैया अवधपुर बाजे बधैया. अशा प्रकारे आता त्या ठिकाणी आनंद आनंद. बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं. सगळ्यांना त्या ठिकाणी हर्ष होतो, आनंद होतो, कारण दशरथाने पुण्य केले कोट्यान कोटी, तेव्हा राम आणि कोटी भगवंत त्या ठिकाणी जन्माला आले. कारण जास्त थोडं पुण्य करायचं त्याशिवाय आम्हाला भक्ती सुद्धा मिळत नाही. देव कुठून भेटायचा? देव का बाजारचा एक वाक्य फार सुंदर आहे, म्हणजे संतांचं, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव अशाने भेटायचा नाही रे. आता मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, अशा प्रकारे ते वाक्य आहे. वैमानाने आठवत नाही का नाही. आता मात्र ह्या प्रभू रामचंद्राचा असा हा वंशज या ठिकाणी 64 पिढ्या सांगितल्या. 64 पिढ्या खर्च झाल्या तेव्हा प्रभू रामचंद्र आले. 64 पिढ्यांचे नावही माझ्याकडे आहेत, पण आता मला वाटतं सांगण्याकरिता वेळ नाही. की सांगू? आ राहील का लक्षात? सांगू नाही. बरं, भगीरथापर्यंत आपण पाहिला, त्याच्या पुढचे सांगते. सर्वात अगोदर नारायण, बरोबर? तुम्ही मला सांगा सांगा, हे परीक्षा पाहण्याकरिता म्हटले की काय? आम्हाला कुठं पटत तर मी पण पाहूनच सांगतोय, लिहून ठेवायला काय जंतर मंतर लागतं, थोडीशी पेनाची शाई लागली मला. हा ऐका, नारायण, नारायणापासून कोण निर्माण झाला? आ आम्ही तर नाही झालो म्हणा निर्माण, बाकी काही माहिती नाही. बोला कोण? नारायणाच्या नाभी कमळातून काय झालाय? झोपले की काय? झोपले का?
हो का? 5-15 मिनिट थांब म्हणा मग. चला प्रेमाने एक भजन घ्या आणि पुढे मग विस्तार सांगते.
रमन हरि बोल, जय राधा रमन
जय जय. अशा प्रकारे नारायण, नारायण पासून ब्रह्मदेव, ब्रह्मदेव पासून मरीची, पासून पासून नाही म्हणा, डायरेक्ट नाव घेते, पुसून पुसून होऊन जाईल. मरीची, कश्यप, विवस्वान, श्राद्धदेव, इक्ष्वाकू, विकुक्षी, पुरंजय, अनेना, पृथु, विश्वरंधी, चंद्र, युवस्वान, शाबस्त, बृहदश्व, कुवलाश्व, दृढाश्व, हैरश्व, निकुंभ, बर्हणाश्व, कुशाश्व, सेनजी, युवनाश्व, मेधांत, पुरुकुत्स, त्रसदस्यु, अरण्य, अनरण्य, हैरश्व हा दुसरा, अरुण, त्रिबंध, सत्यव्रत, याचंच नाव त्रिशंकू, हरिश्चंद्र, रोहित, हरित, चंप, सुदेव, विजय, भरू, वृक, बाहुक आणि बाहुकच्या पोटात सगर. इथपर्यंत आला होता ना. सगरच्या वंशात पुढे दशरथ आणि तिथे राम. रामाच्या पोटी राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न. रामाच्या पोटी लव कुश, लक्ष्मणाच्या पोटी अंगद चित्रकेतू, भरताच्या पोटी दक्ष पुष्कल, शत्रुघ्नच्या पोटी सुबाहू श्रुतसेन. आणि अशा प्रकारे पुढे कुशाचा वंश चालला आणि तो कलियुगापर्यंत आला. आणि अशा प्रकारे या ठिकाणी यांचा वंश सांगितलं गेलेला आहे.